मोहननगरमध्ये 3 DP रस्ते जे टाकलेले आहेत ते खरं म्हणजे त्याची आवश्यकताच नाही. येणाऱ्या काळामध्ये या सर्वांचं जर का घर उद्ध्वस्त होत असेल त्यासाठी आम्ही इथं आज विरोध करण्यासाठी आलेलो आहे.
महापालिका आयुक्त शेखर सिंह आणि उपसंचालक नगर रचना प्रसाद गायकवाड यांना आमची विनंती आहे की आमच्या ह्या हरकतींची, सूचनांची आपण गांभीर्याने दखल घ्यावी. त्यामध्ये आवश्यक सर्वतोपरी नागरी हिताचे बदल करावेत. जर आपण हे बदल केले नाहीत आणि आहे तसाच आरक्षणाचा हा जो काही आराखडा तसाच मंजूर केला तर नागरी हक्क कृती समिती आमच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने, आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी आणि सगळ्या नागरिकांच्या वतीने या पुढच्या काळात मोठं तीव्र आंदोलन आम्ही उभं करू की त्यामधून मोठ्या प्रमाणात शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही आणि त्याची सर्वस्व जबाबदारी महापालिका प्रशासनाच्या आणि शासनाची असेल अशा प्रकारचा इशारा आम्ही देत आहोत.
त्याच्यामध्ये बाधित होणारी घरं यापासून नागरिकांना दिलासा दिला जावा यासाठी सर्वपक्षीय कृती समिती म्हणून आम्ही एक संघपणे महापालिकेत आज अशा हरकती दिल्या. म्हणून पहिल्यांदा हरकती घेतोय आणि इथून पुढं एक मोठं आंदोलन यासाठी आम्ही उभं करणार आहोत, ज्याची दखल आयुक्तांनी घ्यावी.
तुमचा केसबी चौक ते चिंचवड स्टेशनचा रहदारीचा रस्ता 24.5 असून आणि तुम्ही आतला रस्ता 36.5 करताय, म्हणजे हे कुठलं तुमचं हे की अशा तऱ्हेने नागरिकांना भूलथापा देऊन प्रशासन फसवत आहे आणि याच्याविरुद्ध आम्ही मोठं जनआंदोलन उभारणार आणि नागरिकांच्या बाजूने आम्ही सर्वपक्षीय कृती समिती उभं राहणार आहे, एवढंच सांगतो.
Sangava news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण पाहतोय आजची ठळक बातमी. पिंपरी चिंचवड शहरामध्ये विविध भागामध्ये नवीन प्रारूप आराखडा सादर केलेला आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्ताने. प्रशासनाने हा जो काही नवीन प्रारूप आराखडा सादर केलेला आहे तो पिंपरी चिंचवड शहरातील विविध नागरिकांना बाधक ठरतोय, मारक ठरतोय, धोकेदायक ठरतोय. याचं कारण म्हणजे ज्या ज्या गावांमधून हे प्रारूप आराखडे त्यांनी टाकलेले आहेत त्यामुळं लोकांची घरं उद्ध्वस्त होणार आहेत, लोक देशोधडीला लागणार आहेत, लोकांचे संसार रस्त्यावरती येणार आहेत. असा हा अन्यायकारक प्रारूप आराखडा होऊ नये याला विरोध करण्यासाठी म्हणून पिंपरी चिंचवड शहराच्या विविध भागातून वेगवेगळे पक्ष संघटना एकत्र येऊन तिथं पक्षाचा विचार नाही, संघटनेचा विचार नाही किंवा कुठल्या संस्थेचाही विचार न घेता सर्व आपले विचार आपापले विचार बाजूला सोडून एका व्यासपीठावरती येत आहेत आणि एका व्यासपीठावरती येऊन या प्रारूप आराखड्याचा कडाडून विरोध करतायत. आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये चिंचवड येथील मोहननगर, रामनगर, महात्मा फुले नगर या परिसरातील नागरिकांनी एकत्रित येऊन नगर रचना विभागामध्ये जाऊन नागरिकांनी सामूहिकरित्या हरकती दाखल केलेल्या आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रारूप विकास आराखडा जाहीर केला असून या आराखड्याला सूचना व हरकती नोंदवण्यासाठी 60 दिवसांचा कालावधी दिलेला आहे. त्यातील 30 दिवस संपलेले असून आणखी 30 दिवस या सूचना हरकती नोंदवण्याचा अधिकार शहरवासियांना आहे.
आज नागरी हक्क कृती समितीच्या वतीने मोहननगर, रामनगर, काळभोरनगर, महात्मा फुलेनगर, दत्तनगर, विद्यानगर इत्यादी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हरकती व सूचना नोंदवल्या. यामध्ये माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर, भाजपचे राजू दुर्गे, प्रसाद शेट्टी, महादेव नेर्लेकर, दत्ता देवतरासे, सोमनाथ अलंकार इत्यादी मान्यवरांसह मोठ्या संख्येने सामान्य नागरिक उपस्थित होते.
आज आम्ही सर्वजण सर्वपक्षीय कृती समिती म्हणून आज मोहननगर असेल, चिंचवड स्टेशन असेल, रामनगर, दत्तनगर, विद्यानगर परिसरातून आम्ही सगळ्याच जण आलेलो आहे. काही आज नवीन DP तयार झालेला आहे, त्या DP मध्ये सर्वसामान्य लोकांची घरं बाधित होत आहेत. आमची सर्वांची मागणी एवढीच आहे की जिथं आवश्यक नाहीये तिकडे तुम्ही आत्ता ज्या DP मध्ये जे रस्ते आलेले आहेत, खरं म्हणजे मोहननगरमध्ये 3 DP रस्ते जे टाकलेले आहेत ते खरं म्हणजे त्याची आवश्यकताच नाहीये. आत्ताच्या DPच्या अनुसराने ते सगळं बाधित होत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या सर्वांचं जर का घर उद्ध्वस्त होत असेल त्यासाठी आम्ही इथं आज विरोध करण्यासाठी आलेलो आहे. तसंच संघवी केसरी कॉलेज असेल तर परशुराम चौकापर्यंत जो 36 मीटरचा रस्ता करण्यात आलेला आहे, तर खरं म्हणजे ह्या रस्त्याची आवश्यकताच नाहीये. आज जे जे मोठे रस्ते आहेत, जिथं टेल्को रोड असेल किंवा संघवी केसरी कॉलेजच्या समोरचा रस्ता आहे तो बघितला गेला तर तो पण 24 मीटरचा रस्ता नाहीये. तर हा इंटरनल रस्ता आपल्याला 36 मीटरचा कशासाठी हवा आहे, ज्या कारणाने तिथले लोक बेघर होणार आहेत. आणि आत्ताच्या मोहननगर असेल, रामनगर असेल, यामध्ये 2-3 मोठे मोठे मंदिर आहेत, ते त्यांचं सगळं नुकसान होणार आहे आणि ते पाडलं जाणार आहे. तर त्या आमच्या सगळ्यांचं एकच मत आहे की जे काही नियमाने जे काही DP मध्ये तुम्हाला रस्ता करण्यात येईल, ते 12 मीटर असो किंवा तो 36 मीटरचा रस्ता असो, तर आमची सगळ्यांची मागणी एवढीच आहे की आपल्या लोकांची घरं कशी वाचवता येईल हेच आम्ही प्रयत्न करतोय. आणि आयुक्ताला आम्ही पण ह्याच दृष्टिकोनातून भेटणार आहोत पुढे जाऊन. आणि जसं राजू दुर्गे असतील, मारुती भापकर असतील यांनी सांगितलं, आमच्या अर्जाची दखल जर का दखल घेतली नाही तर यापुढं पिंपरी चिंचवडमध्ये आणि आमच्या रामनगर, विद्यानगर, दत्तनगर आम्ही मोठं जन आंदोलन निर्माण करू आणि याचा विरोध करू.
नगर रचना अधिनियम 1966 26(1) प्रमाणे आज या ठिकाणी आम्ही मोहननगर, रामनगर, दत्तनगर, विद्यानगर, महात्मा फुले नगर, चिंचवड स्टेशन, काळभोरनगर या परिसरातील सर्व नागरिक नागरी हक्क कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी हरकती नोंदवण्यासाठी आणि त्यामध्ये काही सूचना करण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही आलो होतो. जवळपास 250च्या वर हरकती या ठिकाणी आज नोंदवण्यात आल्या. या पुढच्या काळात देखील आमच्या परिसरातील बाधित होणारे भविष्यात नागरिक हरकती नोंदवणार आहे. अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करणार आहोत. खरं तर एक महिन्यापूर्वी महानगरपालिकेचे आयुक्त आणि उपसंचालक नगर रचना यांनी महानगरपालिकेचा प्रारूप विकास आराखडा जाहीर केलेला आहे आणि त्यामध्ये आमच्या मोहननगर, रामनगर परिसरामध्ये जे रस्ते आहेत त्या संदर्भात पर्यायी रस्ते असताना, रामनगरला जोडणारे पर्यायी दोन रस्ते असताना शिवदर्शन कॉलनीमधनं आणि संतोषी माता मंदिरापासून रामनगरकडे जाणारा रस्ता आणि शिवाजी महाराजांचा पुतळा ते रामनगरला जाणारा रस्ता, या रस्त्यामध्ये अनेक नागरिकांची घरे जात आहेत. आणि म्हणून आमची स्पष्ट आम्ही आज जे हरकत केलेली आहे आणि सूचना केलेली आहे त्यामध्ये आम्ही मानलेलो आहोत की दोन रस्ते पर्यायी रामनगरला जोडणारे असताना या ठिकाणी या रस्त्यांची आवश्यकता नाही, ती रद्द करावीत अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली आहे. तसेच संघवी केसरी कॉलेजकडनं परशुराम चौकाकडे जाणारा रामनगरचा 36.6 मीटरचा रस्ता, हा रस्ता खरं तर दत्तनगर विद्यानगर या बाजूने होता पूर्वीच्या डीपीमध्ये 95च्या, मात्र तो अलीकडे राम मंदिराच्या बाजूने घेण्यात आलेला आहे. तर तो 36.6 मीटरचा रस्ता आवश्यकताच नाही त्या भागामध्ये, रहिवासी भाग आहे. अशा स्थितीमध्ये तो रस्ता 24 मीटरच पूर्वीप्रमाणे असावा अशा प्रकारची मागणी देखील आमच्या नागरिकांनी केलेली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या विभागामध्ये MIDC क्षेत्र टाकण्यात आलेलं आहे. शिवदर्शन कॉलनीमध्ये नव्याने MIDC क्षेत्र टाकलेलं आहे. 50 वर्षापासून तिथे लोक राहतात. सर्वे नंबर 135 मध्ये 50 वर्षापासून लोक राहतात आणि त्या ठिकाणी MIDC क्षेत्र आहे. आमचं ती मागणी आहे की ते MIDC क्षेत्र उडवलं गेलं पाहिजे. नागरिकांच्या डोक्यावरची टांगती तलवार कायमस्वरूपी निघून गेली पाहिजे आणि नागरिकांना दिलासा दिला पाहिजे, अशा प्रकारचे आमचे आक्षेप आहेत. आम्ही ते सविस्तर या ठिकाणी नोंदवलेले आहेत. पुढच्या काळात आम्ही आणखीन मोठ्या संख्येने आक्षेप नोंदवणार आहोत. महापालिका आयुक्त शेखर सिंह आणि उपसंचालक नगर रचना प्रसाद गायकवाड यांना आमची विनंती आहे की आमच्या ह्या हरकतींची सूचनांची आपण गांभीर्याने दखल घ्यावी, त्यामध्ये आवश्यक सर्वतोपरी नागरी हिताचे बदल करावेत. जर आपण हे बदल केले नाहीत आणि आहे तसाच आरक्षणाचा हा जो काही आराखडा तसाच मंजूर केला तर नागरी हक्क कृती समिती आमच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने, आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी आणि सगळ्या नागरिकांच्या वतीने या पुढच्या काळात मोठं तीव्र आंदोलन आम्ही उभं करू की त्यामधून मोठ्या प्रमाणात शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही आणि त्याची सर्वस्व जबाबदारी महापालिका प्रशासनाच्या आणि शासनाची असेल अशा प्रकारचा इशारा आम्ही देत आहोत.
प्रभाग क्रमांक 14 मधील मोहननगर, रामनगर, काळभोरनगर, विद्यानगर, दत्तनगर या परिसरामध्ये जी काही अनावश्यक आरक्षणं टाकलेली आहे त्याच्या संदर्भात आम्ही सगळे सर्वपक्षीय कृती समितीचे मेंबर्स आणि सगळे नागरिक अशा पद्धतीनं एकत्रित येऊन 250 हरकती आज या ठिकाणी महापालिकेत आम्ही नोंदवलेल्या आहेत. आणि अनावश्यक जे रस्ते आहेत, जे 24 मीटरपर्यंतचा जो रस्ता आहे तो आम्हाला सफिशियंट आहे, म्हणजे भरपूर आहे आणि विनाकारण 36 मीटरचा रस्ता टाकण्यात काही तथ्य नाही आणि त्याच्यामध्ये बरीचशी घरं आमची बाधित होत आहेत नागरिकांची. त्याचप्रमाणे आता मारुतीने सांगितल्याप्रमाणे, प्रसादने सांगितल्याप्रमाणे रामनगरला जोडणारे दोन दोन रस्ते असताना आणखीन परत तिसऱ्या रस्त्याची खरं तर आवश्यकता नाही. या अशा आवश्यकता नसताना टाकलेली आरक्षणं नसावीत अशी आमच्या सगळ्या नागरिकांची मागणी आहे आणि त्याच्यामध्ये बाधित होणारी घरं यापासून नागरिकांना दिलासा दिला जावा यासाठी सर्वपक्षीय कृती समिती म्हणून आम्ही एकसंघपणे महापालिकेत आज अशा हरकती दिल्या आणि यापुढं आमच्या हरकतींचा जर का आमच्या या हरकतींची दखल जर नाही घेतली गेली तर याच्यासाठी जन आंदोलन उभारू. वेळ प्रसंगी कोर्टात जाण्याची वेळ आली तर कोर्टात देखील जाण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे आणि यासाठी आम्ही संपूर्ण या परिसरातले नागरिक एक संघपणे या महापालिकेत या हरकती नोंदवायला आलेलो आहोत. म्हणून पहिल्यांदा हरकती घेतोय आणि इथून पुढं एक मोठं आंदोलन यासाठी आम्ही उभं करणार आहोत, ज्याची दखल आयुक्तांनी घ्यावी, घेतली जाईल असं आम्हाला वाटतं, म्हणून ते आम्ही करणार आहोत.
की शहराच्या विविध भागातून लोक हरकती घेतात, वेगवेगळ्या भागात असे चुकीचे आरक्षण टाकलेले आहेत असा सूर निघतो. काल थेरगावमध्ये देखील मोठं आंदोलन झालं की काही लोकांकडून अशा भावना व्यक्त होत आहेत की हा राजकीय बॉम्ब आहे, निवडणुका जवळ आल्यामुळे अशा पद्धतीची भीती घातली लोकांच्या मनात, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही नाही नाही, हे राजकीय बॉम्ब वगैरे आम्हाला या बाबतीत काही बोलायचं नाही. हे पहा, ज्याचं जळतं त्याला कळतं, ज्यांचं तुटणार आहे त्या भागात ओरड होणारच ना, मग ते शहरात सगळीकडेच होणार. आता कुणाचं ना कुणाचं तरी तुटणार आहे जिथून रस्ता जाईल. पण आम्ही आमचं एवढं म्हणतोय की जो 24 मीटरचा आहे तेवढाच भाग झाला आणि शहरात सगळ्या ठिकाणी अशाच प्रकारच्या ओरड आहेत. मी कुणाच्या बाबतीने बाजूने बोलणार नाही आणि कुणाच्या विरोधातही बोलणार नाही, परंतु ज्यांना वाटतं की आम्हाला हे नकोय त्यांची ओरड निश्चित होणार आणि ते आपल्या न्याय हक्कासाठी निश्चित लढणार. हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, तो त्यांनी वापरलाच पाहिजे. शहरातल्या ज्या ज्या नागरिकांना या डीपीचा त्रास होत असेल त्या प्रत्येकाने आपला लोकशाहीने अधिकार वापरून विरोध केला पाहिजे. या मताचे आम्ही सगळे आहोत, त्यात काहीच चुकीचं नाही.
आज आम्ही रामनगर, मोहननगर, दत्तनगर, विद्यानगर, चिंचवड स्टेशन येथील सर्व रहिवासी आज नागरिकांची आमच्या इथं जर तुम्ही बघितलं असेल तर डीपी प्लॅन जो तयार झालेला आहे 95चा डीपी सांगतायत, पण आजचा 95 पासून लोकांना अंधारात ठेवून की लोकांचं म्हणणं होतं की अलीकडे होता डीपी आणि आज अचानक आमच्या घरांवर आला, त्यामध्ये आमचं श्रद्धास्थान असलेलं राम मंदिर सुद्धा यात घेतलेलं आहे. तर नागरिकांच्या घरावरून जर तुम्ही बुलडोजर फिरवत असाल तर तुमचा विकास आराखडा काय कामाचा आहे? नागरिकांची घरं घालून जर तुम्ही विकास करणार असाल तर अशाच नागरिकांच्या घरावर बुलडोजर फिरवता आणि सांगता की आम्ही डीपी करणार, रस्ते करणार, पण त्या रस्त्यांचा नागरिकांसाठी उपयोग पाहिजे.
आवश्यक असेल तिथंच रस्ते करा. आमच्या इथं मोहननगरला कमीत कमी 3 रस्ते जे रामनगरला आलेले आहेत त्याचं आवश्यकताच नाहीये. पंतप्रधान आवास योजनेपासून 15 मीटर आहे. तुमचा केएसबी चौक ते चिंचवड स्टेशनचा रहदारीचा रस्ता 24.5 असून आणि तुम्ही आतला रस्ता 36.5 करताय, म्हणजे हे कुठलं तुमचं हे की अशा तऱ्हेने नागरिकांना भूलथापा देऊन प्रशासन फसवत आहे आणि याच्याविरुद्ध आम्ही मोठं जनआंदोलन उभारणार आणि नागरिकांच्या बाजूने आम्ही सर्वपक्षीय कृती समिती उभं राहणार आहे, एवढंच सांगतो.
कालच थेरगावमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं होतं. तिथून देखील जवळजवळ 25,000च्या वर हरकती महानगरपालिकेमध्ये दाखल झालेल्या आहेत. आज मोहननगर, रामनगर, फुलेनगर या भागातील हरकती नागरिकांनी एकत्रितरित्या महानगरपालिकेमध्ये सादर केलेल्या आहेत. सर्वच नागरिकांचा विरोध होत असून जवळजवळ लाखभराच्या आसपास हरकती महानगरपालिकेला पोहोचलेल्या आहेत. हा जो जनरेटा आहे, जे काही जन आंदोलन आहे, याचा विचार करून, लोकभावनेचा आणि लोककल्याणाचा विचार करून महानगरपालिकेच्या प्रशासनाने हा प्रारूप आराखडा रद्द करावा अशी लोकांची मागणी आहे. पर्यायी रस्ते उपलब्ध असताना देखील लोकांची घरं पाडून जर का असे प्लॅन बनवले जात असतील, असे DP बनवले जात असतील, तर ते रस्ते लोकच राहणार नसतील, लोकांचीच घरं तुम्ही उद्ध्वस्त करणार असाल तर ते रस्ते बनवायचे कोणासाठी, हा प्रश्नचिन्ह आहे.